हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी. Rajshri मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. zee chitra gaurav puraskar सोहळ्याच्या रेड कार्पेटवर अभिनेत्री priya berde आल्या आहेत आणि फार सुंदर दिसत आहेत. खूप स्वागत राज.
Thank you, thank you, thank you so much.
बरं, ही ठेवणीतली साडी म्हणू का?
नाही नाही, नवीन साडी आहे, प्लीज असं नको बोलू, ठेवणीतली वगैरे नाही आहे.
नाही, पण आपलं असं असतं ना महिलांचं, खूप साड्या घेतो आपण, खूप जमवून ठेवतो.
<laughs> मी म्हटलं ना, मी दिवाळीमध्ये मी अशा खूप साड्या घेऊन ठेवते आणि ज्या मी अशा मग चित्रगौरव, MFK वगैरे अशा मग पुरस्कारांना मी अशा साड्या वापरते. मला आवडतात हे करायला.
किती साड्यांचं कलेक्शन आणि लक्षात राहतात एवढ्या?
बापरे, नाही, मग नाही सांगू शकत. माझ्याकडे खूप साड्या आहेत. म्हणजे मध्यंतरी मी आपल्या काही फॅशन डिझायनर आहेत आपल्या मराठीतल्या, त्यांना सांगितलं की प्लीज घेऊन जा माझ्याकडच्या साड्या आणि कुठेतरी सिरियल बिरियलमध्ये वापरा, कारण मला तर ठेवायला जागा नाही आहे खरंच. आणि मला काठापदराच्या साड्या आणि सिल्कच्या साड्या, सगळ्या साड्या खूप महागाच्या आहेत. त्यामुळे मी आता थोडंसं जरा स्वतःवर कंट्रोल ठेवून थोडं जरा कमी रेंजच्या चांगल्या साड्या वापरायचं ठरवलेलं आहे.
हा, हे एक सिग्नेचर छान आहे गळ्यातलं आणि सुंदर टिकली.
हत्ती पण आहे त्याच्यामध्ये. हो हो हो, हत्तीच्या म्हणजे असं झालं.
तर हे स्वतःच ठरवतं ना? ज्वेलरीचं पण कलेक्शन लक्षात असतं का आपल्याकडे केवढं?
हो हो, आहे आहे आहे. मी एक्झिबिशन्स एक्सप्लोअर करते. एक्झिबिशन्समधून अशा खूप छान छान मला मिळतात ज्वेलरी, त्या मी घेते.
पण आवडती, सगळ्यात आवडती साडी कोणती आहे आजवरची? कधी खूप आधी घेतली असेल, आत्ताची असेल, एक असं ना लक्षात राहते ती साडी.
आहे ना, आहे ना. मी पहिली कांजीवरम साडी घेतली होती बनवाबनवीच्या प्रीमियर्स, बनवाबनवीच्या गोल्डन ज्युबिली फंक्शनसाठी. आणि ती कांजीवरम होती, ती ग्रीन, अशीच ग्रीन कलर होता, शेवाळी कलर, आणि त्याच्यावर पिंक कलरचे, शॉकिंग पिंक कलरचे काठ होते. आणि ती साडी मला दिलीप कुमार साहेबांच्याकडून मला ती ट्रॉफी मिळालेली होती आणि तो फोटो माझ्याकडे अजूनही आहे. पण ती साडी ब्लॅक अँड व्हाईट होता त्यावेळेला, त्यामुळे कलर माझ्याकडे फोटो नाही आहे, पण मला ती साडी अजूनही आठवते.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you Darshana, thank you.